नमस्कार, Madhuri's Recipeमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त जे श्रावण विशेष खारे शेंगदाणे घरच्या घरी कसे बनवायचे ना हे बघणार आहोत. आता श्रावण महिना सुरू झाला आणि उपवासाची खूप रेलचेल आहे, तर मग असे एकदा हे शेंगदाणे बनवून ठेवले की महिनाभर पाहायचं कामच नाही आणि हे बनवायला एकदम सोपे आहे. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं खारे शेंगदाणे बनवण्यासाठी मी इथं ना आपण जे रेग्युलर शेंगदाणे वापरतो ना तेच एक वाटी शेंगदाणे घेतले आहे. आणि भट्टीमध्ये जे शेंगदाणे भाजून देतात ना बाहेर, तर ते शेंगदाणे ना सोलापुरी शेंगदाणे असतात, ते मोठमोठे असतात आणि त्याचा कलर थोडासा लाल असतो. आणि आता आपल्याला ना हे पाणी गरम करायला ठेवायचं आणि त्यामध्ये मी एक चमचा मीठ घातले. आता मीठ चांगलं विरघळ पाण्याला उकळी यायला लागली की आपल्याला ना यामध्ये एक वाटी शेंगदाणे घालायचे आणि हे शेंगदाणे आपल्याला उकडून घ्यायचे. तरी शेंगदाणे उकडताना ना सतत हलवत राहायचं, म्हणजे ना ते चांगले एकसारखे उकडले जातात. आणि मी साधारणतः 2 मिनिटे चांगले उकडून घेतलेले आहे. शेंगदाण्याची अशी साल वरतून सुरकटल्यासारखी झाली की समजायचं आपले शेंगदाणे चांगले उकडले. आणि हे बघा आपले शेंगदाणे पहिल्यापेक्षा थोडेसे फुगल्यासारखे झाले आणि वरतूनही त्याची साल सुरकटल्यासारखी झाली. आता ना हे आपल्याला खाली यातलं पाणी काढून घ्यायचं. मी तर चाळणीमध्ये चांगले गाळून घेतले आणि एकीकडे ना मी मीठ आता गरम करायला ठेवलं आहे. आणि हे शेंगदाणे आपल्याला 10 मिनटं फॅनच्या हवेखाली सुकवत ठेवायचे. मी असेच चाळणीत ठेवले होते, थोडे शेंगदाणे होते, नाहीतर मग कॉटनच्या कपड्यामध्ये आपल्याला पसरून घ्यायचे. हे शेंगदाणे असे चांगले यातलं पाणी निघलून गेलं की ना आपल्याला हे मीठ आधी 5 ते 6 मिनिटं मी गरम करून घेतलं आहे आणि ह्या मिठामध्ये आपल्याला हे शेंगदाणे घालायचे आणि मध्यम ते कमी गॅसवरती आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे. म्हणजे कमी गॅसवरती शेंगदाणे भाजले की मग काय होतं, शेंगदाणे चांगले भाजले जातात आणि कडक होतात. आता इथे शेंगदाणे चांगले भाजून झालेले आहेत. वरची साल तडकायला लागली की शेंगदाणे आपल्याला अशी एक झारी घ्यायची आणि झारीमध्ये शेंगदाणे घ्यायची, म्हणजे कसं यातलं खाली मीठ काढायला सोपं पडतं. आणि आता एक बॅच मी भाजून घेतली, यात लगेच मी दुसरी बॅच भाजायला घेणार आहे. आणि बघा आपले मस्त असे चपाटीवर मिळतात तसे खारे शेंगदाणे तयार झाले. आता ना मी दुसरी बॅच पण लगेच भाजून घेते. आता ना आमच्या घरामध्ये 2-3 छोटे छोटे मुलं आहे ना, तर त्यामुळे ना ते अशी पेपरची ती पुंगळीमध्ये शेंगदाणे देतात ना, तसे आधीच करून ठेवले ना, त्यांना खूप ते शेंगदाणे खायची जास्तच आवड निर्माण झाली आणि पहिली बॅच फस्त झाली. आता ना ह्या दुसऱ्या बॅचचे शेंगदाणे आणि शेंगदाणे भाजताना ना अशी लोखंडी कढई घ्यायची, म्हणजे कसं ते मिठामुळे ना कढई खराब होते, मग लोखंडी कढई आधीच खराबच दिसते, त्यामुळे मी लोखंडी कढई घेतली. आणि मीठ हे वायाला जाणार नाही बरं, कारण आपण केक बनवतो त्यामध्ये खाली टाकायलाही कामं येतं, किंवा अजून नंतर शेंगदाणे भाजायचे असेल तर हे मीठ असंच एखाद्या पिशवीमध्ये ठेवून द्यायचं आणि आपल्याला मीठ नंतर वापरायला काम येतं. हे बघा, आपली मस्त अशी शेंगदाण्याची चांगली साल तडकली आणि एकदम पटकन अशी वरची साल निघते. तर आपले शेंगदाणे भाजून झालेले आहे. आता नाही आपण काढून घेऊया. तर आपणही असे मस्त असे भट्टीसारखे शेंगदाणे घरच्या घरी बनवू शकतो. आणि या श्रावण महिन्यामध्ये असे शेंगदाणे एकदा बनवून ठेवले ना किंवा महिनाभर पाहायचं कामच नाही. चल पुन्हा भेटूया आपण नवीन अशाच रेसिपीमध्ये. धन्यवाद.